सिद्धेश याने.
आवड मला ज्याची मी त्यालाच
पहिल्याच चेंडूवरती घणाघाती प्रहार केलेला आहे तो सिद्धेश याने.
अभी दूसरा बॉल है. हाँ, डॉट बॉल.
दुसऱ्या चेंडूवरती कमबॅक पाहताना कमबॅक करताना पाहताना ऋषी.
नामदेवचा सत्कार घ्या आपल्याला कोणातरी उठवलं पोराला.
तिसरा चेंडू बॅटची कडा घेऊन एस टीच्या बा पाठीमागे जातो एक धावेसाठी. एक धाव पूर्ण. माननीय श्री नामदेवदादा वरंडे यांचं इथं आगमन झालेलं आहे, तरी त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. त्यांचाही इथे मान सन्मान सत्कार केला जाईल. कृपया त्यांनी समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. आपला वेळात वेळ काढून इथे उपस्थित राहिला, आपली उपस्थित उपस्थिती दाखवली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नामदेवदादा वरंडे कुठे असतील त्यांनी समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. दोन चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती सात,
तीन बॉल
सॉरी तीन चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती सात.
एक डॉट गेला, एक कट झाला, एक सिक्स गेला.
तिसरा चेंडू टोलवलेला लॉंग ऑफच्या लॉंग ऑनच्या वरतून वन बाउन्स जातो सीमारेषे पार, चौकार.
आता हे तुझं पैंजण.
पॉवर प्लेमधला शेवटचा चेंडू ऋषी यांचा. ऋषी एक चौकार षटकार खाल्ल्यानंतर कमबॅक करताना पाहताना दिसतोय. उत्तम गचाचं क्षेत्ररक्षण, कुठेतरी डॉट बॉल केला होता ऋषीने. हा इथे नामदेवदादा वरंडे यांचं इथे आगमन झाले, त्यांचंही सहर्ष स्वागत, त्यांचा इथं मान सन्मान केला जाईल. तर मी आमंत्रित करतो संतोषदादा वरंडे यांनी त्यांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचाही मान सन्मान सत्कार करायचा आहे.
पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती तेरा. पॉवर प्लेचं पहिलं षटक, त्याचा पुरेपूर समाचार घेताना याला आंबोळे या संघाला.
अनिल बॉलर आहे.
गोलंदाजी मार्कला अनिल. पहिला चेंडू अनिल यांचा. टोळेला चेंडू क्षेत्ररक्षण खाली आहे. झेल होतोय काय, परंतु झेल ड्रॉप केलेला आहे. एक धाव पूर्ण, दुसरी धाव सुद्धा पूर्ण. कुठेतरी क्षेत्ररक्षण उत्तम दर्जाचं करावं लागेल.
अनिल.
गोलंदाजी मार्कला अनिल दुसरं षटक घेऊन आलेलं आहे. पुन्हा एकदा टोलवलेला जो चेंडू क्षेत्ररक्षण आहे, प्रोटेक्शन दिलेलं आहे. एक धाव पूर्ण, दुसरीचा पण प्रयत्न, दुसरी सुद्धा पूर्ण. अतिशय उत्तम running between the wicket Siddhesh आणि नानासो यांचं. स्ट्रायकिंगला येतो सिद्धेश. उत्तम बॅटिंग करताना दिसत आहे सिद्धेश. तिसरा चेंडू प्रगतीपथावरती अनिल यांचा. दुसऱ्या षटकातला तिसरा चेंडू, सिद्धेश ऑन स्ट्राईक. बॅटची कडा घेऊन एस टीच्या पाठीमागे जातो. एक धाव पूर्ण. चौथा चेंडू प्रोटेक्शन आहे, गॅदर करेल. तसेच कव्हरला दुसरा क्षेत्ररक्षण. कुठेतरी दोन धावा सेव्ह करताना दिसतोय ऋषी.
अनिल अनिल अनिल.
नामदेव दादा वरंडे यांचाही मान सन्मान सत्कार केलेला आहे. मी संतोष वरंडे यांना आमंत्रित करतो. त्यांचाही त्यांनी त्यांचा पुष्पगुच्छ देऊन, माहीची शाल देऊन आदर मान सन्मान करायचा आहे.
झाला ओव्हर काढला आता. हा, आता बॅट मी आहे.
कॅमेरामॅन फोकस है, एकदम हवाई फायर केलेला आहे. शॉर्ट पीस घे चेंडू होता, त्या शॉर्ट पीस चेंडूचा पूर्णपणे समाचार घेतलेला आहे तो नानासो. आणि बॉल जातो सीमारेषे पार. षटकार, उत्तुंग असा षटकार.
घेऊन जा जाते.
अग हौसा भर दिवसा चार चौघा.
नवीन फलंदाज रितेश, रितेश ऑन गोलंदाजी मार्क आणि सलामीची जोडी आंब्रोळे या संघाची
काल आरसीबी जिंकली.
सिद्धेश आणि नानासो. शेवटचं पहिल्या चेंडूवरती डक विकेट प्रमाणे विकेट गेलेली आहे ती सिद्धेश यांची. ऋषी यांनी झेल घेऊन झेलबाद केलेला आहे सिद्धेश यांना. उत्तम बॅटिंग करत होता सिद्धेश. पुढचा फलंदाज साहिल. हो, शेवटचे पाच चेंडू आहेत. पाच चेंडूमध्ये साहिल काय पराक्रम करतोय ह्याच्याकडे लक्ष लागलं आंबोळे या संघाचं.
संगत वरती आता हे बघ ना.
पुन्हा टोलवलं चेंडू लॉंग ऑफच्या दिशेमध्ये, लॉंग ऑफच्या दिशेमध्ये क्षेत्ररक्षण आहे. एका चुकीमध्ये दुसरी धाव पूर्ण. जिथे एक धाव तिथे दोन धावा खर्च केलेला आहे क्षेत्ररक्षक याच्याकडून.
जे खेळायची जिंदगी आहे ना. हा, बरोबर.
बॅटची कडा घेऊन षष्टीच्या पाठीमागे जातो चेंडू एक धावेसाठी. कुठेतरी चौकार षटकार रोखून ठेवलेले आहेत Kahir या संघाने.
नाही खेळू शकलो असतो आपण आंब्यात पण बॉलिंग वरती.
एकदम किफायती गोलंदाजी केलेली आहे रितेश याने. डॉट चेंडू, निर्धाव निर्धाव चेंडू. शेवटचे दोन चेंडू बाकी. दोन चेंडूमध्ये दोन षटकार मारतो की नाही याच्याकडे लक्ष नानासो.
खाली ठेवलं.
एक लाखाचा मोबाईल असला त्याका दहा हजारचा फोन गेला तर नवीन घेता येईल.
पुन्हा एकदा समजलं नाही. एक धाव पूर्ण. कुठेतरी षटकार मारण्याचा प्रयत्न होता नानासोचा, परंतु फटका फसला आणि एक धावेसाठी
शेवटचा बॉल करत ना मस्त मारला.
शेवटचा आणि अंतिम चेंडू रितेश यांचा फेस करेल तो साहिल. पाहू शेवटच्या चेंडूवरती चौकार की षटकार की आणखी काही.
सूरज या, सूरज या.
झेल बाद झाला, बॅटची कडा घेऊन वरती गेला आणि झेल घेतलेला आहे. झेलच्या स्वरूपात विकेट गेले ती
रन नाही तीस
साहिल यांची. धाव
तीस रन झाले ना.
तीन ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती तीस, थर्टी वन टू विन. आमरो काहीर या संघाला एकतीस धावाचं लक्ष आहे. एकतीस धावा करायचे आहेत. आमरो या संघाने लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे आणि काहीर या संघाचे दोन बॅटर पाठवायचे लवकरात लवकर. आमरोळे संघ क्षेत्ररक्षण लावून घ्यायचा आहे, विलंब लावायचा नाही आहे. दुसऱ्या गटातला दुसराच सामना चालू आहे, आणखी बरेचसे सामने आहेत, तसेच फायनल आहे, त्यामुळे लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. काहीर या संघाचे बॅट्समन पाठवायचे आहेत फलंदाजीसाठी.
तो पण लागला असता रे, मी डबल माइंडेड झालो.
पहिल्या बॉलपासून मी तुला सांगतोय, जेव्हा आपलं आठ बॉल झालं ना तेव्हा म्हटलं तुला
नॉनसेन्स, तुझ्यामुळे एक रन वाढली तिथे, तीस रन झाली.
आता आपण चार रन जास्त मारणार.
बोल रहा था इन लोग को सुबह ही बोला इसको अंदर रखो, ऊपर धूप आएगा.
लावून घ्या क्षेत्ररक्षण. ओय लावाय सांगा पटापट, मॅच वेगळी असेल लावा सांगा पटापट.
नहीं नहीं नहीं.
क्षेत्ररक्षण लावून घ्या आमरोळे संघ. Kahir संघाचे दोन बॅटर पाठवायचे आहेत,
नितीन आणि हिमेश,
दोन फलंदाज
नितीन आणि हिमेश.
नितीन आणि हिमेश. आमरोळे संघ क्षेत्ररक्षण लावून घ्या, विलंब लावू नका सामन्याला.
टीम ईगल बघा.
पंच टायमर लावा.
जेवून बिवून आलो बाबा, जेवण झालं पाहिजे.
अरे खेळा यार म्हणा पाडदेशी, काय लोक यायची चुलका तरी.
इकडे मला आणू दे तोंड धुवायला पाणी.
वाटा बघ
लय काय नाही, इथं बारा रन जास्त आहे.
हे काय वाटा आहे त्या गडात?
सामना सुरू करायचा आहे. आमरोळे संघ
हिमेश
स्ट्रायकिंग एंडला आहे तो हिमेश आणि नॉन स्ट्रायकिंग एंडला आहे तो नितीन. तीस धावांचं एकतीस धावांचं लक्ष आहे Kahir या संघाला.
अरे बॉलरच मारणार
बॉलर कोण आहे? बॉलर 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 नाही.
साहिल गोलंदाजी मार्कला सज्ज झालाय तो साहिल. पहिला चेंडू साहिल यांचा.
हिमेश
हिमेश यांनी टोलवलेला चेंडू, गचाळ क्षेत्ररक्षण आणि बॉल जातो सीमारेषा पार, चौकार. हिमेशच्या बॅटमधून.
नितिन के बैट से है ना?
हा नितीन, नितीन आता आलाय.
स्ट्रायकिंग एंडला नितीन.
टोलवला चेंडू, क्षेत्ररक्षण आहे परंतु पुन्हा एकदा गचाळाचं क्षेत्ररक्षण आणि बॉल जातो सीमारेषा पार, चौकार. पहिल्या तीन चेंडूवरतीच नऊ धावा आलेल्या आहेत. पॉवर प्लेचं षटक त्याचा पुरेपूर फायदा घेत असताना घेताना दिसत आहेत काही संघाचे दोन बॅटर नितीन आणि हिमेश. पुन्हा टोलवलेला चेंडू लेग साईडच्या दिशेमध्ये, क्षेत्ररक्षण आहे, पुन्हा गचाळ क्षेत्ररक्षण, दोन धावा पूर्ण. शेवटचा आणि अंतिम चेंडू पॉवर प्लेच्या षटकातला, सामना करेल तो हिमेश. कुठेतरी क्षेत्ररक्षण उत्तम दर्जाचं दिसत नाहीये. एक धाव पूर्ण. एक षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती तेरा.
स्पीडमध्ये थोडा टाकायचा.
कुठेतरी क्षेत्ररक्षणाचा दर्जा वाढवावा लागेल. जिथे एक होते तिथे चौकार, असे दोन बॉल होते दोन चौकार दिले आहेत आंबोळी या संघाने. आणि आता समीकरण असेल ते बारा बॉल अठरा धावा. बारा बॉलमध्ये बारा बॉलमध्ये अठरा धावांची गरज आहे काहीर या संघाला. नितीन आणि शंकर समालोचन कक्षाशी संपर्क साधायचा आहे. नितीन तांदळे आणि शंकर कोळेकर.
दुसरं षटक प्रगतीपथावरती निलेश यांचं आणि सामना करतो हिमेश.
एक नंबर करतो तो. मोठी वर पाठी त्याला उतरला, आता उतरला नाही. जातो नेटला जातो.
टोलवला चेंडू हवाई फायर आणि बॉल जातो सीमारेषा पार. षटकार, उत्तुंग असा षटकार मारला हिमेशच्या बॅटमधून. घणाघाती प्रहार केलेला आहे निलेश याच्या पहिल्याच चेंडूवरती.
एकोणीस.
धमाका हिमेश, सन्मान दिलेला आहे चेंडूला हिमेश याने. पहिल्याच चेंडूवरती घणाघाती प्रहार केला होता, परंतु दुसरा चेंडू आलेला तो निर्धाव. कार्पेटला बिलॉंग करत करत पुन्हा जातो सीमारेषा पार चौकार. कुठेतरी अमरोळ या संघाचं क्षेत्ररक्षण खराब दिसत आहे. लगातार तीन चौकार क्षेत्ररक्षणाच्या चुकीमुळे गेलेले आहेत.
हो हो ठीक आहे, हो हो.
माझा काय आडवा पडेल पण बॉल भले दोन रन काढू दे.
हिमेश वरचढ बॅटिंग करत आहे निलेश यांच्या बॉलिंगवरती. पुन्हा एकदा टोलवलेला चेंडू, हवाई फायर हिमेश यांचा आणि बॉल जातो तो सीमारेषे पार, षटकार.
आंबोली संघ कमी पडला क्षेत्ररक्षणामध्ये, त्याच्यामुळे मॅच गमावली की काय असा प्रश्न पडला असेल सर्वांना. शेवटचं षटक घेऊन आला सिद्धेश. पहिला चेंडू हिमेश यासाठी.
आणि मॅच
एक धावेसाठी टोलून एक धाव पूर्ण केलेलं आहे आणि पाच बॉल राखून ही मॅच विन झालेला आहे काहिरा संघ. आणि पुढचा होणारा सामना Kahir versus eagle sport किल्ले मोरगिरी. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी टॉस का बॉस या मंचावरती याच आहे आणि नामदेवदादा वरंडे यांना मी आमंत्रित करतो टॉससाठी. कृपया टॉस करून घ्यायचा आहे. आणि या मॅचचा मॅन ऑफ the match आहे तो हिमेश.